कल्पना करा की आपण दोन गोष्टी मोजतोय. एक म्हणजे माणसांची उंची आणि दुसरी म्हणजे माणसांची संपत्ती.
ओके.
आता उंचीचं बोलायचं झालं तर बहुतेक लोक एका सरासरी आकड्याच्या आजूबाजूला असतात, नाही का?
बरोबर बरोबर.
म्हणजे जगातला सगळ्यात उंच माणूस आणि सगळ्यात बुटका माणूस यांच्यात फार तर 5 पट फरक असेल. पण कुणी 100 पट उंच व्यक्ती आपल्याला कधीच भेटणार नाही.
नाही, शक्यच नाही.
पण संपत्तीचं जग ते पूर्णपणे वेगळं आहे. इथे काही लोक आपल्यापेक्षा हजारो, लाखो पट जास्त श्रीमंत असू शकतात.
हो.
हे दोन पूर्णपणे वेगळे जग आहेत. एका जगात अंदाज लावता येतो, तर दुसऱ्या जगात सगळं काही अनपेक्षित आणि टोकाच्या घटनांवर अवलंबून असतं.
आणि आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे, या दोन जगांमधला फरक समजून घेणं.
अगदी.
कारण आपण नकळतपणे एका जगात राहून दुसऱ्या जगाचे नियम वापरत असतो आणि मग आश्चर्यचकित होतो की गोष्टी आपल्या मनाप्रमाणे का घडत नाहीत.
बरोबर. तर एक आहे नॉर्मल डिस्ट्रीब्युशन, म्हणजे सामान्य वितरणाचं जग.
जिथे सरासरी म्हणजे ॲव्हरेज हाच राजा असतो. आणि दुसरं आहे पॉवर लॉचं जग, जिथे एकच मोठी घटना संपूर्ण खेळ बदलून टाकते.
चला मग सुरुवात या अपेक्षित जगापासून करूया का? जिथे सगळं काही म्हणजे अंदाजानुसार चालतं.
हो, ज्याला तुम्ही नॉर्मल डिस्ट्रीब्युशन म्हणालात.
रेस्टॉरंट व्यवसायाचं उदाहरण इथे अगदी चपखल बसतं असं मला वाटतं.
बरोबर. एका यशस्वी रेस्टॉरंटला काय लागतं? दररोज रात्री जवळपास सर्व टेबल भरावे लागतात.
हो.
असं कधीच होत नाही की एका रात्री 10 लाख ग्राहक आले आणि बस, वर्षभराची कमाई झाली.
नाही, प्रत्येक रात्रीची कमाई साधारणपणे एका सरासरी आकड्याच्या आसपासच राहते. थोडाफार चढउतार होतो.
पण कोणतीही एक रात्र त्या व्यवसायाचं नशीब ठरवत नाही.
म्हणजे एका रेस्टॉरंट मालकासाठी आजचा दिवस कसा जाईल याचा अंदाज बांधणं तुलनेने सोपं आहे.
हो, एअरलाईन व्यवसायाचंही तसंच आहे. प्रत्येक विमानात सरासरी किती प्रवासी आहेत यावर सगळा खेळ अवलंबून असतो. तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे. या प्रकारच्या प्रणालीमध्ये अनेक लहान, स्वतंत्र आणि म्हणजे यादृच्छिक गोष्टींची भर पडत असते.
जसं की माणसाची उंची.
हो, उंची ही आईवडील, पोषण, वातावरण अशा अनेक गोष्टींवर अवलंबून असते. या सगळ्या लहान सहान गोष्टी एकमेकांचे परिणाम संतुलित करतात.
आणि आपल्याला एक स्थिर सरासरी मिळते.
याच आलेखाला बेल कर्व्ह म्हणतात, कारण त्याचा आकार घंटेसारखा दिसतो, जिथे बहुतेक लोक मध्यभागी म्हणजे सरासरीच्या जवळ येतात.
याचा अर्थ असा होतो का की या जगात यशस्वी होण्याची गुरुकिल्ली सातत्य आहे, म्हणजे कन्सिस्टन्सी?
अगदी. चुका टाळणं आणि आपली सरासरी कामगिरी टिकवून ठेवणं सर्वात महत्त्वाचं आहे.
तुम्ही सरासरीपेक्षा खूप जास्त चांगली कामगिरी करू शकत नाही.
पण एक मोठी चूक तुम्हाला व्यवसायाबाहेर नक्कीच काढू शकते.
इथे व्यवस्थापन आणि कार्यक्षमता, एफिशियन्सी यावर लक्ष केंद्रित केलं जातं.
ओके, म्हणजे हे एक प्रकारचं सुरक्षित आणि अपेक्षित जग आहे.
हो.
पण काही क्षेत्र याच्या अगदी विरुद्ध आहेत आणि हे मला खूपच आकर्षक वाटतं.
म्हणजे पॉवर लॉचं जग?
हो. 1800च्या दशकात इटालियन अभियंता होते विल्फ्रेडो पारेटो. त्यांनी लोकांचा उत्पन्नाचा अभ्यास केला आणि त्यांना काहीतरी धक्कादायक आढळलं.
त्यांना वाटलं होतं की उत्पन्नाचं वितरण पण उंचीप्रमाणे नॉर्मल असेल.
पण तसं अजिबात नव्हतं.
त्यांना आढळलं की संपत्तीचं वितरण पूर्णपणे वेगळ्या नियमांचं पालन करतं. इथे काही मोजके लोक प्रचंड संपत्ती कमवतात आणि तेच एकूण सरासरीवर वर्चस्व गाजवतात.
यालाच पुढे पॉवर लॉ असं नाव मिळालं.
हो, आणि या जगात सरासरीला काहीच अर्थ नसतो.
एक मिनिट थांबा. सरासरीला काहीच अर्थ नसतो हे कसं शक्य आहे? आपण तर रोजच्या जीवनात प्रत्येक गोष्टीची सरासरी काढत असतो.
यावर एक प्रसिद्ध उदाहरण आहे. समजा आपण 10 जण एका खोलीत बसलो आहोत.
ठीक आहे.
आणि आपली सरासरी संपत्ती प्रत्येकी 5 लाख रुपये आहे.
आता जर त्या खोलीत समजा एलॉन मस्क आले तर काय होईल? तर त्या खोलीतील लोकांची सरासरी संपत्ती अचानक कित्येक अब्ज डॉलर्स होईल.
बरोबर. पण ती सरासरी आपल्यापैकी कोणाचंही खरं आर्थिक चित्र दाखवते का?
नाही, अजिबात नाही. कारण ती सरासरी फक्त एका व्यक्तीमुळे ठरली आहे.
एका टोकाच्या घटनेमुळे.
वाव, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. म्हणजे पॉवर लॉच्या जगात एकच मोठा आकडा संपूर्ण सरासरीला निरर्थक बनवतो.
अगदी, म्हणूनच म्हणतात की इथे स्टँडर्ड डेव्हिएशन अनंत असू शकतं.
याचा साधा अर्थ असा की भविष्यात काय होईल याचा तुम्ही काहीच अंदाज लावू शकत नाही. पुढच्या क्षणी निकाल 100 असेल की 100 कोटी हे सांगणं अशक्य आहे.
याचं एक गणितीय पण मजेशीर उदाहरण म्हणजे सेंट पीटर्सबर्ग पॅराडॉक्स नावाचा एक नाणेफेकीचा खेळ.
अच्छा, तो नाणेफेकीचा खेळ.
हो.
नियम साधा आहे त्याचा.
हो, जोपर्यंत छापा म्हणजे हेड्स येत नाही तोपर्यंत नाणे फेकायचं. प्रत्येक वेळी काटा म्हणजे टेल झाल्यास मिळणारी रक्कम दुप्पट होत जाते आणि छापा आल्यावर खेळ संपतो.
तर मग या खेळात सहभागी होण्यासाठी तुम्ही किती पैसे द्याल? पहिल्याच प्रयत्नात छापा आला तर 2 रुपये मिळतील, दुसऱ्या प्रयत्नात 4, तिसऱ्यात 8, असं वाढत जाईल. मी कदाचित 10-12 रुपये देईन, कारण जास्त वेळ काटा येण्याची शक्यता कमीच आहे.
बरोबर. पण गणितीयदृष्ट्या पाहिलं तर या खेळाचं अपेक्षित मूल्य म्हणजे एक्सपेक्टेड व्हॅल्यू अनंत आहे.
काय सांगताय? अनंत?
हो, कारण प्रत्येक संभाव्य निकालाचं अपेक्षित मूल्य $1 येतं आणि हे अनंत काळापर्यंत चालू शकतं.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे जरी मला 1 कोटी रुपये मिळण्याची शक्यता अगदी कमी असली तरी ती रक्कम इतकी मोठी आहे की ती सरासरीला आभाळापर्यंत खेचून नेते.
जरी प्रत्यक्षात तसं होण्याची शक्यता जवळपास शून्य असली तरी.
हीच गोष्ट पॉवर लॉच्या जगाला इतकं अनपेक्षित आणि वेगळं बनवते.
आणि हे फक्त एका काल्पनिक खेळापुरतं मर्यादित नाही.
व्हेंचर कॅपिटल, पुस्तक प्रकाशन, चित्रपट उद्योग.
किंवा अगदी यूट्यूब व्हिडिओंच्या व्ह्यूजच्या जगातही हाच नियम लागू होतो, नाही का?
अगदी. हजारो पुस्तकं प्रकाशित होतात, पण सगळा नफा काही मोजक्या हॅरी पॉटरसारख्या पुस्तकांमुळे मिळतो. हजारो स्टार्टअप सुरू होतात, पण सगळं चित्र काही मोजक्या गुगल किंवा फेसबुकसारख्या कंपन्या बदलून टाकतात.
पण हे इतकं टोकाचं काय? म्हणजे एकाच प्रकारच्या मेहनतीचे इतके वेगवेगळे परिणाम कसे मिळू शकतात? यामागे फक्त नशीब आहे की काहीतरी वेगळं शास्त्र आहे?
यामागे नशिबापेक्षा जास्त शास्त्र आहे. याची अनेक कारणं आहेत, पण दोन मुख्य यंत्रणा हे घडवून आणतात. पहिली आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे सेल्फ ऑर्गनाइज्ड क्रिटिकॅलिटी.
हे नाव ऐकायला खूपच क्लिष्ट वाटतंय. सोप्या भाषेत याचा अर्थ काय?
याचं उत्तम उदाहरण म्हणजे जंगलातील वणवा. विचार करा की आपण एका मोठ्या वाळूच्या ढिगावर एक एक करून वाळूचा कण टाकत आहोत. सुरुवातीला काहीच होणार नाही, पण हळूहळू तो ढिगारा इतका उंच आणि अस्थिर होईल की तो एका क्रांतिक किंवा नाजूक अवस्थेत पोहोचेल.
आणि मग?
मग त्यानंतर टाकलेला एक वाळूचा कण एकतर काहीच करणार नाही किंवा तो संपूर्ण ढिगारा खाली आणेल. जंगलाचंही तसंच असतं. ते स्वतःला अशा स्थितीत ठेवतं जिथे विजेच्या कडकडाटासारखी एक छोटीशी ठिणगी
एकतर लहानशी आग लावू शकते किंवा संपूर्ण जंगल जाळून टाकू शकते.
बरोबर. कारण एकच, पण परिणाम खूप वेगळा.
म्हणजे सेल्फ ऑर्गनाइज्ड क्रिटिकॅलिटी ही एक अशी स्थिती आहे जी आपोआप तयार होते. आपण तिला टाळू शकतो का?
नाही. किंबहुना तिला टाळण्याचा प्रयत्न जास्त धोकादायक ठरू शकतो.
अमेरिकेच्या वनसेवेने असाच काहीतरी प्रयत्न केला होता, नाही का? त्यांची 10 AM policy होती.
तुम्ही बरोबर आठवण करून दिली. त्यांची 10 AM policy होती, जिथे प्रत्येक आग दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेपर्यंत विझवण्याचा प्रयत्न केला जायचा. वरवर पाहता हे खूप चांगलं वाटतं.
पण प्रत्यक्षात ते धोकादायक होतो.
हो, कारण लहान सहान आगी विझवल्यामुळे जंगलात सुकं गवत आणि लाकूड, म्हणजे वणव्यासाठी आवश्यक इंधन जमा होत गेलं.
आणि नकळतपणे एका महाभयंकर विनाशकारी वणव्याची शक्यता वाढवली.
अगदी. भूकंप आणि शेअर बाजारातील क्रॅशमध्येही हेच तत्व दिसतं.
जंगलातील आगीचं उदाहरण खूपच धक्कादायक आहे. म्हणजे एक प्रणाली स्वतःच स्वतःला एका स्फोटक स्थितीत पोहोचवते. पण यशाच्या बाबतीतही असंच काही होतं का?
हो, आणि हाच प्रश्न आपल्याला दुसऱ्या कारणाकडे घेऊन जातो. ते आहे प्रेफरेन्शियल अटॅचमेंट.
Preferential attachment.
सोप्या भाषेत सांगायचं तर श्रीमंत अधिक श्रीमंत होतो हा परिणाम. याला नेटवर्क इफेक्ट असंही म्हणतात.
अच्छा, म्हणजे यशच यशाला खेचून आणतं.
अगदी तसंच. इंटरनेटचं उदाहरण घ्या. जेव्हा एखादी नवीन वेबसाईट तयार होते, तेव्हा ती आधीपासूनच प्रसिद्ध असलेल्या आणि जास्त लिंक्स असलेल्या वेबसाईट्सना लिंक करण्याची शक्यता जास्त असते.
त्यामुळे गुगल, विकिपीडिया यांसारख्या वेबसाईट्सना अधिकाधिक लिंक्स मिळत जातात आणि त्या अजून मोठ्या होतात.
आणि नवीन आणि लहान वेबसाईट्स मागे पडतात.
हेच सोशल मीडियावर होतं. ज्या व्हिडिओला आधीच जास्त व्ह्यूज आहेत, त्याला अल्गोरिदम अजून लोकांपर्यंत पोचवतो आणि तो व्हायरल होतो.
आता मला कळतंय. म्हणूनच असं वाटतं की मोठे लोक किंवा मोठ्या कंपन्या नेहमीच जिंकतात, कारण त्यांच्याकडे आधीपासूनच संसाधने आणि प्रसिद्धी असते.
ज्यामुळे त्यांना नवीन संधी मिळण्याची शक्यता जास्त असते. शहरांची लोकसंख्या, वैज्ञानिक शोधनिबंधांचे सायटेशन्स, या सगळ्यामध्ये हाच पॉवर लॉ दिसतो.
ठीक आहे, तर आपल्यासमोर ही दोन पूर्णपणे भिन्न जग आहेत. एकाचे नियम दुसऱ्याला लागू होत नाहीत.
आणि इथेच तर खरी गंमत आहे.
मग यातून आपण काय शिकायचं? आपली रणनीती काय असायला हवी? कारण हेच तर सर्वात महत्वाचं आहे ना?
हो, आणि इथेच बहुतेक लोक चूक करतात. ते कोणता खेळ खेळत आहेत हे ओळखत नाहीत. जर तुम्ही नॉर्मल डिस्ट्रीब्युशनच्या जगात असाल, जसे की रेस्टॉरंट चालवणे, तर तुमचं लक्ष सातत्य, कार्यक्षमता आणि सरासरी कामगिरी सुधारण्यावर असायला हवं.
धोका टाळणं आणि चुका कमी करणं महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि जर तुम्ही पॉवर लॉच्या जगात असाल, जसं की स्टार्टअप्समध्ये गुंतवणूक करणे, एखादं पुस्तक लिहिणे किंवा यूट्यूबर बनणे, तिथे तर सरासरी अस्तित्वातच नाही. मग काय करायचं?
तिथे तुमची रणनीती पूर्णपणे वेगळी हवी. इथे सातत्य म्हणजे कन्सिस्टन्सी नाही, तर चिकाटी म्हणजे पर्सिस्टन्स महत्वाची आहे.
चिकाटी.
हो, इथे तुम्हाला हुशारीने अनेक वेळा धोका पत्करावा लागतो. तुम्ही 99 वेळा अयशस्वी व्हाल, पण ते एक यश त्या सर्व अपयशांची भरपाई करेल.
म्हणजे सरासरी निकाल मिळवण्याचा प्रयत्न करून चालणार नाही.
नाही, तुम्हाला टोकाच्या निकालावर लक्ष केंद्रित करावं लागेल.
यावर व्हेंचर कॅपिटल फर्म हॉर्सली ब्रिजचं उदाहरण खूप बोलकं आहे. त्यांनी जवळजवळ 30 वर्षांमध्ये 7,000 स्टार्टअप्समध्ये गुंतवणूक केली.
आणि त्यापैकी काय झालं?
निम्म्याहून अधिक गुंतवणुकीत त्यांना तोटा झाला. हे ऐकून तर कोणीही घाबरेल.
नक्कीच, पण गंमत पुढे आहे.
त्यांच्या एकूण नफ्यापैकी 60% नफा हा फक्त 6% यशस्वी स्टार्टअप्समधून आला होता.
फक्त 6%? म्हणजे त्या 7,000पैकी फक्त 420 कंपन्यांनी त्यांना प्रचंड नफा मिळवून दिला. त्यांना फक्त एका हॅरी पॉटर किंवा एका गुगलची गरज होती.
आणि ते त्यांच्या इतर सर्व अयशस्वी गुंतवणुकींची भरपाई करून गेलं.
अगदी.
माझ्या एका मित्राने स्टार्टअप सुरू केला होता. तो नेहमी म्हणायचा की 99% गुंतवणूकदार नाही म्हणतात. त्याला फक्त एका होची गरज होती.
आता तुम्हाला कळलं असेल की तो पॉवर लॉच्या जगात खेळत होता.
तिथे अपयश हे नियम आहे आणि यश हा अपवाद.
आणि म्हणूनच या जगात यशस्वी होण्यासाठी तुम्हाला फक्त मोठी जोखीम नाही, तर ती जोखीम घेण्यासाठी लागणारी अफाट सहनशीलता, एन्ड्युरन्स पण लागते.
कारण अपयश निश्चित आहे. प्रश्न फक्त तुम्ही किती काळ टिकून राहता हा आहे.
हो, तुम्हाला अनेक लहान सहान हुशारीने जोखलेले धोके पत्करत राहावे लागतात, या आशेवर की त्यातील एक प्रयत्न यशस्वी होईल.
तर आजच्या चर्चेचं सार हे आहे की आपण कोणता खेळ खेळत आहोत हे ओळखणं अत्यंत महत्वाचं आहे.
हो, कारण नॉर्मल जगाची रणनीती पॉवर लॉच्या जगात वापरल्यास अपयश निश्चित आहे.
यावर त्या विमा कंपनीचं उदाहरण अगदी योग्य आहे.
बरोबर. एका विमा कंपनीने कॅलिफोर्नियातील मोठ्या वणव्याचा धोका मोजताना नॉर्मल जगाचे नियम लावले.
म्हणजे त्यांनी गेल्या काही वर्षांतील लहान सहान आगींचा डेटा वापरून भविष्याचा अंदाज घेतला.
हो, पण ते एका महाभयंकर पॉवर लॉ प्रकारच्या वणव्यासाठी तयार नव्हते. 2018 साली जेव्हा तो वणवा लागला, तेव्हा दाव्यांची रक्कम इतकी मोठी होती की ती कंपनी दिवाळखोर झाली.
कारण त्यांनी चुकीच्या जगात चुकीचे नियम वापरले होते.
अगदी.
ही चर्चा खरोखरच डोळे उघडणारी आहे. आपण आपलं आयुष्य, आपलं करिअर कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो यावर विचार करायला लावणारी आहे.
जाता जाता एक विचार सोडून जातो.
नक्की.
आपण सहसा स्वतःला विचारतो की सर्वाधिक संभाव्य परिणाम काय असेल? आपण सरासरीचा आणि नेहमी घडणाऱ्या गोष्टींचा विचार करतो.
हो.
पण कदाचित आपण हा प्रश्न विचारायला हवा की संभाव्य परिणामांची संपूर्ण श्रेणी काय आहे आणि त्यातील टोकाच्या परिणामांचा प्रभाव काय असेल?
आणि यावरच मी श्रोत्यांना विचार करायला सोडून देईन. आपण आपलं करिअर एका रेस्टॉरंटप्रमाणे चालवत आहोत का, जिथे सातत्य महत्वाचं आहे, चुका टाळायच्या आहेत, की आपण आपल्या करिअरकडे एका व्हेंचर कॅपिटल गुंतवणुकीप्रमाणे पाहायला हवं, जिथे 9 अयशस्वी प्रयत्न चालतील पण एका मोठ्या यशाची अपेक्षा असेल जे आयुष्य बदलून टाकेल?
आपण नकळतपणे चुकीच्या जगात चुकीची रणनीती तर वापरत नाही ना?
कारण आजच्या जगात जिथे तंत्रज्ञान आणि जागतिक नेटवर्कमुळे पॉवर लॉचा प्रभाव वाढत आहे, तिथे सरासरीपेक्षा या टोकाच्या घटनाच आपलं भविष्य ठरवतात.